नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आणि आज आपण चर्चा करणार आहोत बाजारभावाविषयी. भरपूरसे दिवस झाले बाजारभावाविषयी चर्चा नव्हती. भरपूरशा शेतकऱ्यांनी फोन केले होते, त्यांनी मेसेजेस केले होते की चालू बाजारभावावरती आणि येणाऱ्या बा- काळामध्ये एक अंदाज पर अं, सांगा की काय भाव राहील. आम्ही पर दर व्हिडिओमध्ये सांगतो की फक्त आम्ही अंदाज देत असतो. तुम्ही एक आमचा एक मार्केटचा सर्वे, मार्केटमध्ये माल किती शिल्लक राहिलेला आहे, भरपूरशा भागातले आमचे शेतकरी आम्हाला कनेक्ट आहे, त्या त्यांना सगळ्यांना कॉल करून, जे व्यापारी आहेत त्यांना कॉल करून, जे स्टॉकर आहे त्यांना कॉल करून एक अंदाज देण्याचा प्रयत्न करतो. साधारणतः आम्ही डिसेंबरपासून एक अंदाज देत होतो, आतापर्यंत तरी ते अंदाज खरे ठरलेले आहे. इथून पुढे हे अंदाज खरे ठरव अशीच आशा आहे. तुम्ही कधी त्याला भाव ग्राह्य धरू नका, एक अंदाज असतो, आम्ही अंदाजच सांगत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अं, इथं आमच्या लोकल मार्केटला नव्वद ते चौऱ्याण्णव पर्यंत सौदे होत आहे. नव्वद रुपयापासून चौऱ्याण्णव रुपयापर्यंत सौदे होत आहे आणि भरपूरशा भागामध्ये धुलिवंदनला जे लेबर गेलं होतं त्यामुळे लेबरचा खूप मोठा तुटवडा होता आणि मध्यंतरी काळामध्ये शे शेतकऱ्यांनी प्लॉट होल्ड केले होते आणि माल देत नव्हते. त्याच्यामुळे जे एवढं प्रेशर असतानाही मार्केट काही कमी जादा झालं नाही. जे मार्केट जे स्टेबल आहे त्याला प्रमुख दोन तीन कारणं म्हणू शकतो आपण. सगळ्यात पहिलं प्रमुख कारण होतं की अं, ज्यावेळेस अं, अं, रमजान महिना येणार होता त्याआधीच काही व्यापाऱ्यांनी माल काढून कोल्ड स्टोरेजमध्ये स्टोअर केला असेल किंवा मंडीमध्ये अं, ज- म- रमजान महिन्यामध्ये अद्रकीला म्हणावा तसा उठाव नाही आहे. दुसरं प्रमुख कारण म्हणजे जे धुलिवंदनला जे मेन एम पीचं लेबर येतं किंवा अं, ज्या साईडचं जे लेबर येतं आपल्याकडं धुलिवंदनला, ते लेबर भरपूरशा प्रमाणात माघारी जातं. पुन्हा धुलिवंदन झाल्यानंतर ते लेबर येतं. इथून पुढं बाजारभाव कसे राहतील हेही ते आल्यानंतर आपल्याला एक कळेल. आणि प्रमुख कारण म्हणजे बारा एप्रिलला रमजान महिना स- संपणार आहे, तिथून पुढे बाजारात तेजी येते का तेही पाहण्यासारखं राहील. तर एक साधारणतः एप्रिलच्या दहा तारखेपर्यंत साधारणतः भावात दोनशे तीनशे रुपये सुधारणा होण्याचे चान्सेस आहे. दोनशे तीनशे रुपये सुधारणा अं, याच्यासाठी होईल की रमजान महिना संपल्यानंतर थोडा व्यापारामध्ये तेजी येण्याचे चान्सेस आहे. आणि इथून पुढे जे पाणी आहे, भरपूर शेतकऱ्यांचं पाणी आता कमी पडत चाललेलं आहे. जे शेतकरी ठेवणार आहे ते खोडवा ठेवणार आहे आणि जे शेतकरी काढणार आहे त्यांना आता काढणं गरजेचं आहे, कारण की भरपूरशा शेतकऱ्यांना पाणी इथलं कमी पडलेलं आहे. फक्त ते आता एक भावाची आशा होती. शेतकऱ्यामध्ये एक ठरलेलं असतं की आपल्याला दहा हजारच द्यायची, त्यांच्या मानसिकता ठरलेली असते की आपल्याला दहा हजारच द्यायची. ते नऊ हजार सातशेही झाला तरी ते त्यांना त्यांची द्यायची इच्छा नसते. त्यांचा एक शब्द असतो की आपण बरोबरीमध्ये देऊ. मीही शेतकरी असेल तर मलाही वाटतं की आपण एक दहा हजार बरोबर झाली की देऊन टाकू, कारण की कॅल्क्युलेशन असतं शेतकऱ्यांचं की असा एवढं माल निघलं की एवढे एवढे आपले पैसे होतील. या सगळ्या गोष्टी त्यामागे प्रमुख कारण असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये किती माल शिल्लक आहे टक्केवारीनुसार एक अंदाज सांगा. तुमच्याकडे चालू बाजारभाव काय तेही सांगा. आमचे जे बाजारभाव मी आत्ता सांगितलं नव्वदपासून चौऱ्याण्णव रुपये बाजारभाव आहे आणि इथून पुढे जे शेतकरी माल ठेवणार आहे हे फक्त खोडवा व्यवस्थापन कसं करायचं यावरही आपण एक आता थोडी चर्चा करणार आहोत आणि त्यानंतरही आपण याच्यावर एक डिटेल व्हिडिओही बनवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे प्रमुख कारण आहे बाजारभावाचे कमी जादा होण्याचे. तुमच्याकडे व्यापारी काय बाजारभाव मागतायत? भरपूरशा भागामध्ये काय असतं की व्यापारी कमी प्रमाणात आहे, त्या तिथल्या शेत लागतं माल आला की त्याचे भाव कमी असतात. भरपूरशा शेतकरी आमच्या आता काल बीडच्या एका शेतकऱ्यांचा आम्हाला कॉल आला होता की आमच्या इकडे मंडीमध्येच पंच्याण्णव शहाण्णव रुपये विकताय, मग तुमच्याकडे भाव बाजारभाव ब्याण्णव रुपये कसे घेतलात? तर शेतकरी मित्रांनो, मंडी तुमची कशी असते, एक जिल्ह्याची मंडी असते, त्याच्यामध्ये थोडा माल शिल्लक झाला की भाव कमी जादा होणारच आहे. पण आमच्या इकडे जे मोठे व्यापारी आहे इथून जे माल घेतात ते ऑल ओव्हर इंडियामध्ये ट्रान्सपोर्ट करतात, इव्हन ते एक्सपोर्टही करत असतात. भरपूरसे व्यापारी जे एक्सपोर्टमध्ये बी आहे, तर त्याच्यामुळे इथं बा बाजार भाव जो आहे हा कंटिन्यू तेजीत राहणार आहे. तर तुमच्याकडे जर कधी काय आजच्या कंडिशनला काय भाव आहे ते कमेंट करून सांगा. आणि खोडवा व्यवस्थापन करायचं असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्ही एक एप्रिल नंतर खोडवा व्यवस्थापन करू शकता. एक एप्रिलच्या एक चार पाच एक एप्रिलपासून दहा एप्रिलपर्यंत तुम्ही जे बेडमध्ये पॉवर टिलरच्या साहाय्याने माती लावून घ्यायची आहे. आणि पाणी जर कधी तुम्ही कमी असाल तर मग त्यावेळेस तुम्हाला आता बेसल डोस टाकायचा नाही आहे, मग एक मेच्या दरम्यान तुम्ही बेसल डोस टाकू शकता. इथून पुढे तुम्हाला लॅटरलची व्यवस्था बघायची आहे. लॅटरल तुमचं प्रॉपर आहे का, पाणी सगळीकडे जात आहे का असं बघायचं आहे. आता आपण माझ्यासोबत बघू शकता इथं लॅटरल आहे आणि इथं ओलावा आहे. पण काही ठिकाणी जर कधी पाणी जात नसेल तर तुमचं जे खोडवा व्यवस्थापन आहे ते चुकीचं ठरू शकतं आणि तुमच्या उत्पन्नाला फटका बसू शकतो. तर सर्वप्रथम तुम्हाला लॅटरल चेक करायचे आहे. भरपूरसे शेतकरी आपण वॉटर सोल्युबल वगैरे असतील, बुरशीनाशक असेल किंवा ह्युमिक ॲसिड वगैरे ड्रिपनं सोडत असतो आणि भरपूरशा शेतकऱ्यांचा पाण्याचा पीएच वगैरे हाय असला किंवा खार किंवा क्षार जास्त असले तर ते ड्रिप बंद होण्याचे चान्सेस असतात. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे की पूर्ण क्षेत्र तुमचं जेवढं आहे तेवढं पाणी चालू असताना एकदा चक्कर मारून घ्यायचं आहे. पूर्ण बेड चेक करायचे आहे की पाणी सारख्या प्रमाणात गळतंय का, कमी जादा प्रमाणात असेल तर ती नळी बदलायची. जर कधी शक्य झालं तर डबल ड्रिप टाकायचं असेल तर डबल ड्रिप कधी टाकलं तुम्ही तर बेड जो आहे तो ओलावा मेंटेन राहतो. अजून एक दहा एप्रिलपर्यंत तुम्ही थोडंफार पाणी कमी जादा झालं तरी चालेल, पण ज्यावेळेस तुमच्या अंकुरून येतील बाहेर, ज्यावेळेस अद्रक उगवायला चालू होईल वीस पंचवीस एप्रिल नंतर, त्यानंतर मात्र पाणी कमी पडता कामा नाहीये. पाणी जर कधी तुम्ही तिथून पुढे व्यवस्थित दिलं तर तुमचं उत्पन्न नक्कीच वाढतं. पंधरा ऑगस्टपर्यंतच उत्पन्न डबल होतं. जेवढा माल नवा निघतो तेवढाच जुना, सॉरी जेवढा जुना माल निघतो तेवढाच नवा माल निघतो. मागच्या वर्षाचा अनुभव पासून खोडवा पर्यंत माल डबल झाला होता. म्हणजे कसं नवा माल निघतो त्याच्या तुम्ही खोडवा व्यवस्थापन कुठलं फर्टिलायझर देता, जे तुम्ही बुरशीनाशक किंवा फॉलिअर स्प्रेमधनं कुठलं फर्टिलायझर घेता, ड्रिपमधनं कुठलं फर्टिलायझर घेता, या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत असतात शेतकरी मित्रांनो. आणि हो शेतकरी मित्रांनो, भरपूरशा शेतकऱ्यांनी आता बेणं काढलं नव्हतं, पण आता बेणं काढण्याची ही योग्य वेळ आहे. आता तुम्ही बेणं काढून स्टोअर करू शकता. स्टोअर करताना आम्ही प्रत्येक वेळेस सांगतो की स्टोअर करताना पोतं जे असतं तुमचं ते अखंड न टाकता त्याला कापून पतलं साह्य करायचं आहे, त्याला दोरीच्या साह्याने वगैरे असं थप्पड बनवून घ्यायचं आहे आणि ओलावा मेंटेन राहील असं पाणी मारायचं, जास्तीचं पाणी मारायचं नाही आहे आणि जास्त टेम्परेचर त्याच्या झाडा त्याला लागल्या नाही पाहिजेत आणि वरतून पत्र एकदम कमी असतील आणि त्याच्या खालीच गंज असा मारायचा नाही, हाईट थोडी शिल्लक पाहिजेत. शक्य झालं तर हवाशीर तुम्ही ते बेणं ठेवा, जिथं हवा खेळती राहील अशा ठिकाणी. बेण्याला अधूनमधून चेक करत राहा, कारण की बेण्याचे भाव खूप मोठे जास्त झालेले आहे आणि नुकसानीची पातळी थोडी जादा झाली तर तुमचं नुकसान जास्त होऊ शकतं. तर अधूनमधून बेणं चेक करायचं, एक दहा पंधरा दिवसाला एक दोन हात खोल असा गन चेक करायचा आहे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, काही कुठं अंकुरण जास्त होत आहे का, पाणी कमी जादा तुमचा एक अंदाज येतो. आणि पाणी मारताना फक्त जास्त पाणी नाही मारायचं, एक ॲव्हरेज पाणी मारायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण मूळ मुद्द्याकडे येणार आहोत. जे बाजारभाव आहे हे बाजारभाव नव्वदपासून चौऱ्याण्णवपर्यंत आमच्याकडे चालू आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे काय बाजारभाव आहे फक्त आम्हाला कळवायचं आहे आणि किती माल शिल्लक आहे एवढं तुम्हाला सांगायचं आहे. येणाऱ्या एप्रिल महिन्यामध्ये साधारणतः तीनशे ते चारशे रुपयाची तेजी येण्याचे संकेत आहे. याच्यामध्ये कमी होऊ शकता किंवा याच्यापेक्षाही जादा होऊ शकतो, एक अंदाजपर आहे आणि चर्चा केल्यामुळे साधारणतः एप्रिलच्या एंडपर्यंत एक दहा हजारापर्यंत भाव खेळतील अशी आशा आहे. तर आपण जाणून घेऊया येणाऱ्या काळात एप्रिलमध्ये काय भाव राहतील. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही नवीन व्हिडिओ बनवू आणि आम्हाला तुमचं एक पाठबळ मिळतं, त्याच्यामुळे आम्ही असे व्हिडिओ बनवण्यात आम्हाला एक तत्परता येते आणि वेळेवरती पुन्हा व्हिडिओ बनवण्यास एक नव ऊर्जा येते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.